ढेकू येथील शिवजयंतीत महिलांचा होणार सन्मान, नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचा पुढाकार. दरवर्षीप्रमाणे सर्वीकडे शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी होत असताना खालापूर तालुक्यातील मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तालुक्यात सर्वात मोठी शिवजयंती म्हणून प्रसिद्ध असलेली ढेकू येथील नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने साजरी करण्यात येणाऱ्या शिवजयंतीची उत्सुकता तालुक्यातील शिवप्रेमींना लागलेली असते. दरवर्षी समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानकडून केले जाते. त्यामध्ये सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा किंवा आरोग्यविषयी उपक्रम राबवले जातात. तसेच या शिवजयंतीला सेलिब्रिटींची हजेरी असल्याने खालापूरकर वासियांनी पर्वणी असल्याचे वाटत असल्याने हजारोंच्या संख्येने खालापूरकर तसेच अन्य ठिकाणाहून शिवप्रेमी ढेकू येथे भेट देत असतात. यावर्षीही असेच आयोजन केल्याने या शिवजयंतीला मोठ्या संख्येने नागरिक हजेरी लावतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. गेली बारा वर्षे ही शिवजयंती अविरत सुरू असल्याने एक तप पूर्ण झाल्याने यावर्षी विशेष आकर्षण म्हणून सिने कलाकार भाग्य दिले तु मला fame Rutika Patil, little reel star Shivanya Borade, Zee Marathi fame हबप्पा सचिन महाराज तांडेल यांची हजेरी असणार आहे. तर यावेळी बक्षिसांची लयलूट होणार आहे. यामध्ये सोन्याच्या नथी सह मिक्सर, कूलर, गॅस शेगडी, कुकर, टी व्ही अशी बक्षिसं भेट दिली जाणार असून यावेळी महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ज्या महिला स्पर्धेमध्ये सहभागी घेत नाहीत त्यांच्यासाठी लकी ड्रॉ ठेवलेले आहे. यामध्ये पैठणीचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. तसेच विशेष बक्षीस म्हणून दुचाकीही देण्यात येणार आहे. या शिवजयंतीचे विशेष आकर्षण म्हणजे महिलांचा सन्मान सोहळा होणार असून हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक महिलेची ओटी भरून सन्मान केला जाणार आहे, असे नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी भालचंद्र पाटील यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले.
नरेश दादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी ढेकू यांच्याकडून हा वर्ष तेरावा आहे. त्यामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे शिवजयंती उत्सव असा मोठ्या प्रमाणात साजरा केला करत आहोत आणि जवळजवळ हा प- पाचव्या वर्ष पाचव्या वर्षापूर्वीपासून अ, भव्य द- स्वरूपात हळदी कुंकूचा समारंभ केला आहे. ह्या वर्षीसुद्धा त्या प्रकारचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये अ, विजेती महिला जी असेल तिला पैठणी आहे, टी व्ही आहे, मिक्सर, कुकर या आणि व्य- सोन्याच्या वीस वस्तू आहेत त्या. तसेच अ, साहेबांचं एक स्वप्न आहे की या स्वप त्याच्यामध्ये जेवढ्या महिला येतात त्याला लकी ड्रॉ म्हणून यावर्षी एक नवीन एक आम्ही अ, बक्षीस आयोजन केले. त्याच्यामध्ये स्कूटी ही त्या महिलेला मिळणार आहे आणि त्याच्या कुपन आम्ही सुरुवातीला गेटला देणार आहोत आणि ज्याच्या ज्यामध्ये ही महिला लकी ड्रॉमध्ये येईल ती महिला इथं उपस्थित राहणे गरजेचं आहे. आणि अ, साहेबांचं एक स्वप्न होतं की महिलांचा हा सन्मान केला पाहिजे, त्यामुळं आम्ही सर्व युवकांनी, कार्यकर्त्यांनी आणि नरेशदादा पाटील प्रतिष्ठानच्या सदस्यांनी मनामध्ये घेऊन हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भव्य दिव्य अशा स्वरूपात पाच एकरमध्ये करत आहोत. त्यामध्ये महिलांचा देखील भरपूर सहभाग आहे आणि महिलांचासुद्धा याच्यामध्ये खूप मोलाचं योगदान आहे, हे या निमित्ताने मी सांगत आहे.
नरेशदादा युवा प्रतिष्ठान ढेकू यांच्यातर्फे दरवर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांसाठी नियोजित केला जातो. ते या वर्षीचं तेरावं वर्ष आहे. तर त्याच्यामध्ये महिलांचा विविध माध्यमातून सन्मान केला जातो. तसेच महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रमसुद्धा छान पद्धतीनं अजूनपर्यंत राबवला गेलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्या महिला ज्या ब बसलेल्या असतात, ज्या महिला सहभागी होत नाही त्या महिलांसाठी सुद्धा यावर्षी खास लकी ड्रॉचं सुद्धा त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्कूटी त्यांनी त्यांच्या खास बहिणींसाठी त्यांनी भेट म्हणून त्याची निवड केलेली आहे स्कूटीची, ते त्यांच्या बहिणींसाठी ते देणार आहेत बक्षीस म्हणून. तसेच ज्या महिला इतर आकर्षक बक्षिसंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत, त्याच्यामध्ये सोन्याचे नथी, सोन्याचे शिक्के वगैरे महिलांसाठी त्यांनी दिलेले म्हणजे ते देणार आहेत. तरी त्यामध्ये सर्व महिलांनी खूप छान पद्धतीने सहभाग घ्यावा अशीच आमची सर्वांची इच्छा आहे. आणि सर्व महिलांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्येने उपस्थिती दाखवावी.